नमस्कार, मी मनोज सपकाळे, अदालत टाइम्स न्यूज जळगाव. आपण अ, आता आहेत जळगाव येथील जिल्हापेठ पोलीस स्टेशन येथे आणि जिल्हापेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, एक मुक्ताईनगर इथला रहिवासी, अ, समोर त्याचं नाव आहे देवानंद साहेबराव वाघ आणि हा व्यक्ती काल अ, त्यांच्यामध्ये कौटुंबिक वादविवाद झाले आणि त्या वादामधून त्या मुलाला अक्षरशः इतक्या अ, निर्घृणपणे अ, मारण्याचा प्रयत्न इथं केला गेला आहे. त्या मुलाकडून आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे हे विषय झाला आणि काय झालं याच्यामध्ये. भाऊ, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
देवानंद साहेबराव वाघ, राहणार नांदवेल, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
अ, बरं. आपल्यासोबत काय घटना घडली होती कालच्या दिवशी?
काल असं झालं, अं, आम्ही माझी पत्नी इकडे आली होती, राग भरून आली होती ते. तर ती म्हणजे जवळपास नऊ महिने झाले इकडे येत होती. तर ती घरून दोन ग्रॅम सोनं, वीस हजार रुपये कॅश आणि माझे दोन मुलं त्यांच्यासोबत ती इकडे आली होती. आम्ही वारंवार त्यांच्या घरी कॉन्टॅक्ट केले, पण परंतु त्यांना आमच्या फोनाचा काही जबाब देत नव्हते. फोन केले की ते उचलायचे पण नाही आणि मी त्यांना फोन केला तर ते बोलायचे पण नाही. पण मग आम्ही नंतर आमचे घरचे नातेवाईक, आई वगैरे आम्ही सगळे व त्यांना समजून घालून तिला घरी घेऊन यायची हे करली. पण तिथं गेल्यानंतर आम्ही तिच्या आईने आम्हाला एकदम तिने माणसं बोलून आम्हाला एकदम मारहाण केली. बघा, डोक्याला लागलाय, काड्याने मारहाण केली. आणि आता आम्ही सध्या इथं जिल्हापेठला आलो आहे, कंप्लेंट करली आहे. पण तरी ते आम्हाला मारहाणाचे म्हणजे एकदम धमक्या वगैरे देत आहे बा, पैशाची वारंवार मागणी करत आहे. पण मग आता आम्ही हेच न्याय मागायसाठी यांना बोलवलं आहे. बघू आता काय न्याय भेटतो यांच्याकडून.
तर तुम्हाला काय वाटतं की पोलिसांमार्फत तुमच्यावरती काय करण्यात आलं इथं?
आम्ही आता गुन्हा दाखल केला आहे त्यांच्यावर मारहाणीचा. आता बघू आता यांच्याकडे आपण काय ते न्याय मागणार आहे यांच्या.
आता एवढं मार तुम्हाला लागलेला आहे, तुम्हाला दवाखान्यात नेलं होतं काय?
हो, आम्ही सिव्हिलला गेलो होतो. सिव्हिलमधून ट्रीटमेंट करून परत इथं जिल्हा भेटला आलोय. आता बघू आता काय होते इथं.
तर अ, तब्येतमध्ये काही वाटतंय असं की?
हो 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 एकदम म्हणजे एकदम अशक्तपणा वाटते, चक्कर आल्यासारखं वाटते, उलट्या उलट्या व्हायसारखं वाटते. एकदम उलट्या केल्या मी, रात्रभर उलट्या केल्या. हा, म्हणजे अजून थोडाफार विकनेस वाटतेच आहे, म्हणजे पूर्ण रक्त खूप गेलं एकदम.
आणि त्या लोकांचं काय म्हणणं आहे की अ, त्यांना पाठवायचं नाही का तुमच्यासोबत?
त्यांचं असं त्यांना पाठवायचंच नाहीये. त्यांचं पाठवायचं जर असतं तर ते एवढी मारहाणी केलीच नसती त्यांना आपल्याला.
आपण बघू शकता कशा प्रकारे या निष्पाप माणसाला इथे अ, या लोकांनी बोलून मारझोड केलेली आहे आणि अ, आपण आता याच्या पुढे पोलीस स्टेशनच्या साहेबांशी भेट भेटणार आहोत आणि ते काय याच्यावरती आपल्याला उत्तर देतात ते आपण जाणून घेऊया. मी मनोज सपकाळे, जळगाव.